अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांना प्रोस्टेट अर्थात पुरुष जननेंद्रिय ग्रंथीचा कॅन्सर झालाय. अठरा मे रोजी त्यांच्या कार्यालयाने एक परिपत्रक जाहीर करून यासंबंधीची माहिती दिली. बायडन यांना गेल्या काही दिवसांपासून लघवीच्या संबंधीचा त्रास जाणवत होता, ज्यानंतर त्यांनी आपल्या डॉक्टरांकडे तपासणी केली असता त्यांना प्रोस्टेटचा आक्रमक कॅन्सर असल्याचं निदान झालं. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा बायडन यांना त्वचेचा कॅन्सर झाला होता, पण आता प्रोस्टेट कॅन्सर झाल्यामुळे चिंता व्यक्त करण्यात येते. त्याच्यासाठी जगाच्या मोठमोठ्या नेत्यांनी देखील प्रार्थना केली. पण एका सर्वेनुसार समोर आलंय की प्रोस्टेट कॅन्सरचा सर्वाधिक धोका हा भारतीयांना आहे. आजच्या व्हिडिओत आपण याबाबतची सत्यता काय ते पाहणार आहोत. प्रोस्टेट कॅन्सरचा भारतीयांना सर्वाधिक धोका कसा, प्रोस्टेट कॅन्सर हा नेमका होतो कसा, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर जो बायडन यांना झालेला प्रोस्टेट कॅन्सर कसा आहे याची थोडक्यात माहिती घेणं गरजेचं आहे. अठरा मे रोजी बायडन यांच्या कार्यालयाने एका परिपत्रकाच्या माध्यमातून त्यांना प्रोस्टेट कॅन्सर झाल्याची माहिती दिली. ब्याऐंशी वर्षाच्या बायडन यांना लिंगाखाली एक छोटी गाठ आढळून आली होती, मात्र त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर गाठ मोठी झाली. त्यानंतर बायडन यांना लघवी संबंधित त्रास जाणवायला लागला आणि त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्याच्यात काही टेस्ट करण्यात आल्या आणि डॉक्टरांना त्यांना प्रोस्टेट कॅन्सर असल्याची माहिती दिली. त्यांचा कॅन्सर स्कोअर नऊ पर्यंत गेल्यामुळं त्याला अत्यंत आक्रमक स्वरूपाचं असल्याचं सांगण्यात आलंय. तसंच कॅन्सरचा पसार हा हाडापर्यंत झालाय, त्यामुळे त्याला मेटास्टॅटिक प्रोस्टेट कॅन्सर नाव देण्यात आलंय. प्रोस्टेट कॅन्सरचा हा प्रकार हार्मोन संवेदनशील असल्यामुळं हार्मोन थेरपी, रेडिएशन थेरपी आणि इतर उपचारांद्वारे त्यावर इलाज करण्यात येण्याची शक्यता आहे. तर कॅन्सर हाडापर्यंत पोहोचल्यामुळे त्यावर शस्त्रक्रिया करता येणार नाही. सध्या बायडन यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार सुरू केले. पण महत्वाचं म्हणजे प्रोस्टेट कॅन्सरचा भारतात सर्वाधिक धोका का वर्तवण्यात आलाय ते जाणून घेण्यासाठी आपल्याला अगोदर प्रोस्टेट कॅन्सर कसा होतो त्याची कारणं जाणून घेणं गरजेचं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पुरुषांच्या लिंगाखाली असणारी ग्रंथी, जिला अंडाशय म्हणतात, ती टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन तयार करते. या हार्मोनचं काम हे पुरुषांमधील पुरुषत्व विकसित करण्याचं असतं. दाढी, मिशी, आवाज, लैंगिक अवयवांची वाढ, लैंगिक इच्छा आणि शुक्राणूंची निर्मिती ही टेस्टोस्टेरॉनमुळेच होते. आपल्या शरीरातील टेस्टोस्टेरॉन कमी झाल्यास लैंगिक इच्छा कमी होणे, थकवा, नैराश्य, चिडचिड आणि चरबी वाढणे असे प्रकार दिसू लागतात. पण जर टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण अत्याधिक वाढलं तर त्यातून प्रोस्टेट कॅन्सर होण्याची शक्यता आहे. आता टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कशामुळे वाढतं तर त्यासाठी आपल्याला दोन भाग पाहावे लागणार आहेत. पहिला भाग म्हणजे अनुवंशिकता. अनुवंशिकतेमुळे कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढलंय. घरात जर कॅन्सरचा इतिहास असेल तर त्यामुळे पुढील पिढीमध्ये टेस्टोस्टेरॉन वाढून प्रोस्टेट कॅन्सरचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यानुसार जर गणित बसवली तर सध्या स्थितीत भारतात सुमारे चौदा लाख तेरा हजार कॅन्सरच्या रुग्णांची नोंद करण्यात आली.
चीन आणि अमेरिकेनंतर कॅन्सरच्या रुग्णाबाबतीत भारत हा तिसऱ्या क्रमांकावर असणारा देश आहे. तर येणाऱ्या काळात प्रत्येकी दहा भारतीयांमागे एका व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता आहे. म्हणजे अनुवंशिकतेमुळे कॅन्सर होण्याचा धोका भारतात वाढतोय. पन्नाशी नंतर तो प्रोस्टेट कॅन्सरमध्ये परिवर्तित होऊ शकतो. आता दुसरा भाग म्हणजे मधुमेह अर्थात शुगर. शरीरातील मधुमेहाचं प्रमाण वाढलं आणि स्थूलतेमुळे सुद्धा प्रोस्टेट कॅन्सर होण्याचा धोका आहे. त्यानुसार जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस मध्ये भारतात सुमारे आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख मधुमेहाचे रुग्ण आहेत. मधुमेहाच्या रुग्णांमध्ये भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो. जागतिक मधुमेहाच्या रुग्णसंख्येच्या सुमारे पंधरा टक्के रुग्ण हे एकटे आपल्या भारतात सापडतात. त्यातही भारतातील सुमारे सत्तावन्न टक्के मधुमेह रुग्णांना त्यांच्या परिस्थितीची जाणीवच नाहीये. त्यामुळे मोठमोठ्या वैज्ञानिकांनी अशी भविष्यवाणी केली की दोन हजार पन्नास पर्यंत भारतात पंधरा कोटी सदुसष्ट लाख मधुमेहाचे रुग्ण तयार होऊ शकतात. आता जर भारत मधुमेहाच्या रुग्णांचा हॉटस्पॉट बनत असेल तर नक्कीच येणाऱ्या काळात प्रोस्टेट कॅन्सरच्या रुग्णांचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आता प्रोस्टेट कॅन्सरबद्दल एक गैरसमज आहे की हस्तमैथून केल्यामुळे प्रोस्टेट कॅन्सर होतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीने दोन हजार चार आणि दोन हजार सोळा मध्ये अभ्यास केला होता. त्यानुसार महिन्याला एकवीस वेळा किंवा त्याहून अधिक वीर्य रसखलन केल्याने प्रोस्टेट कॅन्सरचा धोका वीस टक्क्यापर्यंत कमी झाला. आता वर्तमानात भारतात प्रोस्टेट कॅन्सरच्या रुग्णांची संख्या किती आहे? तर भारतात प्रत्येकी एक लाख पुरुषांमागे आठ ते बारा पुरुषांना प्रोस्टेट कॅन्सर झाल्याचं समोर आलंय. यातही मुंबई, दिल्ली, बंगळुरू सारख्या शहरांमध्ये याचं प्रमाण सर्वाधिक आहे. दोन हजार बावीस मध्ये करण्यात आलेल्या सर्वेक्षणानुसार प्रोस्टेट कॅन्सरच्या सदोतीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस नव्या रुग्णांची नोंद करण्यात आली होती. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.